रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
बाबा की जय, राघोजी भांगरे की जय. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, आदिवासी एकजुटीचा.
बोगस हटाव, बोगस हटाव, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, आदिवासी एकजुटीचा. आदिवासी एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. अरे मानवादी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे मानवादी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे मानवादी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
धनगर हटाव, धनगर हटाव, बंजारा हटाव, बंजारा हटाव. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आज ती हा तिसरा दिवस आहे. शहापूर ते मंत्रालय असा थेट संपूर्ण महाराष्ट्रातून आदिवासी न्याय हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रातनं आदिवासींना रस्त्यावर उतरण्याची वेळ या सरकारने आणलेली आहे. आता जो आताच नव्याने मोर्चा मराठा समाज झाला आणि हैदराबाद गॅजेटप्रमाणे जो तो आता एक एक पुढी सोडत आहे. कोण बोलतोय आम्ही आदिवासी, त्या गॅजेटमध्ये आदिवासींना त्या त्या हैदराबाद गॅजेटने आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. तर जो तो आदिवासींमध्ये आता घुसू पाहत आहे. पूर्वी आदिवासींच्या हातून पाणी घेताना थोडी अस्पृश्यता बाळगणारी ही मंडळी आज जो तो बोलतोय आम्हाला आदिवासीमध्ये यायचंय, आदिवासीमध्ये यायचंय. मग आतापर्यंत आदिवासींची भाकरी पाणी घेताना यांना बाहेरून म्हणजे दाराजवळ ठेवून आदिवासींना पाणी द्यायचे, दाराजवळ ठेवून भाकरी द्यायचे आणि अस्पृश्यता आदिवासी आहेत अशा प्रकारचे आदिवासींना वागणूक द्यायचे. आणि आता तेच आदिवासी यांना आदिवासींचं जे आदिवासींना मिळणारं आरक्षण आहे त्याच्यामध्ये येऊ पाहतात. आदिवासी कदापि हे सहन करणार नाही. आज आम्ही थोड्या प्रमाणात आलेलो आहोत, ही आमची एक टेस्ट आहे. भविष्यात याच्या पुढे प्रत्येक जिल्हा कलेक्टर ऑफिस, प्रत्येक तालुका ऑफिसला आम्ही या ठिकाणी राडा केल्याशिवाय राहणार नाही. जेवढा आदिवासी प्रामाणिक आहे तेवढा सरकारने समजू नये, कारण आदिवासी हा शांत बसणारा किडा नाही. आदिवासी एकदा घुसला का तो कशा गनिमी गनिमी कावाने पुढे जाईल याची सरकारने दक्षता घ्यावी आणि जी जी ज्या ज्या समाजाला आरक्षणासाठी गाजर दाखवत आहे ती गाजर थांबवावी. आणि आदिवासींच्या बारा हजार पाचशे बोगस नोकऱ्या असतील, इतर आदिवासींच्या भरती असेल, जे जे थांबवलेलं आहे शासनाने त्वरित याची दखल घ्यावी आणि शासनाने ज्यांना ज्यांना आता पुढे येऊन तुम्हाला आम्ही हे देऊ, तुम्हाला हे ते देऊ, हे न करता आदिवासींच्या आधी चोरलेल्या नोकऱ्या, चोरलेल्या ज्या काही गोष्टी आहेत इतर लोकांनी त्यांना पहिलं बाहेर काढावं, तोपर्यंत आदिवासी स्वस्त बसणार नाही. ए आदिवासी एकजुटीचा.
प्रथम तर सर्वांना माझा मानाचा, सन्मानाचा, क्रांतीचा जय आदिवासी, जय जोहार, हर हर महादेव. बांधवांनो, आत्ताच जो काही मराठा समाजाला जो कोणता गॅजेट आहे, हैदराबाद गॅजेट का काय आहे, त्यांना त्यानुसार त्यांना मराठा आरक्षण भेटलेलं आहे. पण बांधवांनो, आज हा भारत देश आहे, हा भारत देश या संविधानाच्या याच्यावर चालतो का गॅजेटवर चालतोय? परंतु या हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतरला काही जमात जातीतले लोक आमच्या जमातीमध्ये मोड करण्यासाठी बघतात येते, परंतु त्या बंजारांना सांगणे, त्या धनगरांना सांगणे, आम्ही धर्मामध्ये मोड करत नाही. आमचा धर्म आदिवासी, आम्ही जमातीमध्ये मध्ये मोड करतो, आम्ही जातीमध्ये मोड करत नाही. म्हणून आमच्या सवलती आमच्याच येते. आमच्या समाजामध्ये कोणी अडथळा आला तर आम्ही आडवा येऊ शकत नाही.
जय आदिवासी. आज चौदा तारखेपासून शापूर ते मुंबई असा लॉंग मार्च निघालेला आहे आणि त्याचे नेतृत्व आपले सर्वांचे लाडके लकू लकीभाऊ जाधव करत आहेत आणि आपण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. जो गेल्या महिन्यात गणपतीच्या परेडमध्ये मराठा मोर्चा किंवा त्यांचं जे आंदोलन झालं आणि त्यांना आरक्षण देण्यासाठी जे हैदराबाद गॅझेट, म्हणजे त्या टायमाचं निजामशाहीचं गॅझेट जे ग्राह्य धरलं जाते, आता त्यालाच अनुसरून त्यालाच अनुसरून इतर समाज आम्ही कसे आदिवासीमध्ये मोडतो, म्हणजे त्याच्यासाठी आम्ही कशी घुसखोरी करू किंवा आम्ही कसला तरी आधार घेऊ कायद्याचा आणि निजामशाही कायद्याचा तो आधार घेऊ याच्या मागे लागलेला आहे. तर आम्ही आदिवासी समाज हा आदिवासीच आहे. धनगर किंवा बंजारा समाजात, आदिवासी समाजात रोटी आणि बेटी असा कुठल्याही प्रकारचा व्यवहार होत नाही. आदिवासी फक्त हा आदिवासीच आहे, ना तो बंजारा आहे, ना तो धनगर आहे आणि ना तो हिंदू आहे. आदिवासी ही जमात आहे, ती जात नाहीये. आपण सर्वांनी या सरकारच्या विरोधात किंवा जे आता जे सध्या चाललेलं आहे याच्या विरोधात आपण ठामपणे जे नेतृत्व करतायत त्यांच्या मागे ठामपणे उभं राहणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. त्यांना सपोर्ट करणं आपलं कर्तव्य आहे. किंवा
भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, तरी पण आमचा समाज पाहिजे तसा अजूनही काय प्रगतीपथावर नसताना वंजारा समाज, बंजारा समाज हे वंजारी फंजारी कुठून आले काय माहित नाही, परंतु आज त्यांच्या काही नेत्यांनी त्यांना भडकवून त्यांनी आदिवासीमध्ये आमचा समाविष्ट करावे म्हणून अशा काल त्यांचा मोर्चा झाला. त्यांचा आम्ही पहिल्यांदा सर्व आदिवासी समाजाच्या वतीने त्यांचा तीव्र असा निषेध करतो आणि एक घोषणा देतो, वाघाच्या जबड्यात घालून हात, वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजितो दात, त्याला म्हणतात आदिवासीची जात. म्हणून पहिल्यांदा जय आदिवासी सर्वांना. मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना सांगायचं आहे की आज जो तुम्ही हैदराबाद गॅजेटनुसार जो काही तुम्ही वंजारा समाजाला समाविष्ट करून घेण्यासाठी जे काही वंजारी समाजाने आज आंदोलन केलंय त्यांना तुम्ही घेऊ नये. कारण की एकोणीसशे नऊ ला जो हैदराबाद गॅजेट आला त्या गॅजेटमध्ये त्यांची जी जात आहे वंजारा समाजाची त्यांना भटकी मुक्ती म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे त्यावेळेस, आणि ते भटकी भटकी मुक्ती असल्यामुळे ते आमच्या समाजात येऊ शकत नाही. परंतु काही नेते वंजारा बंजारा समाजाचे धनंजय मुंडे साहेब यांनी जी काही गराळ ओखली की आदिवासी समाजाला त्याच्यामध्ये समाविष्ट बंजारा समाजाला सॉरी वंजारा समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट घे-, घेतलं पाहिजे. मी धनंजय मुंडे साहेबांना सांगू इच्छितो की साहेब तुम्ही बंजारा वंजारा समाज सोडा, पहिला आपला घर सांभाळा. आपल्याला आपला घर सांभाळता येत नाही आणि चाललेत तुम्ही दुसऱ्यांचा समाज सांभाळायला. आम्ही आदिवासी जे कोणी आहोत ते मूळ मालक आहोत या देशाचे, आणि मूळ मालक असल्यामुळे या देशाचा खरा मालक आम्ही आहोत आणि आम्ही कुणाच्या आरक्षणात जाऊ इच्छित नाही. आज मराठा समाज म्हणतोय ओबीसी पाहिजे, ओबीसी वाले बोलतात आम्हाला एस टी पाहिजे, परंतु आमचा एक समाज असा प्रामाणिक आहे समाज की तो समाज आमचं जे आहे तेच आम्हाला पाहिजे, बाकी त्यांचं आम्हाला नको आहे. म्हणजे असा इमानदार समाज. आणि तुम्हाला जर आदिवासी समाजाचाच येत असेल, अरे तुम्हाला पहिल्यांदा जन्म घ्यावा लागेल आदिवासी समाजामध्ये, तुम्हाला खेकडा दळायला लागतील, तुम्हाला भात कुटायला लागेल, हे तुम्हाला येत आहे का? आणि म्हणून मी सांगतो की हा समाज आमचा हा प्रामाणिक समाज आहे. जे बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये आम्हाला जे साठ टक्के आरक्षण दिलेलं आहे ते आमचं आरक्षण आम्हाला राहू दे, एवढीच या सरकारला माझी नम्र विनंती आहे. आणि अगर जर का सरकारने जी आर काढला तर महाराष्ट्राचा नेपाळ केल्याशिवाय आम्ही पण आदिवासी शांत बसणार नाहीत, कारण आमच्या आदिवासीमध्ये ती धमक आहे आणि ताकद आहे. का आदिवासीची ताकद आहे ती येणाऱ्या दिवसात आम्ही दाखवून देऊ आणि महाराष्ट्राचा नेपाळ करू. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा.
सर्व जय आदिवासी. आज जो काही उलगुलान मोर्चा जो चालू आहे, आजचा हा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसामध्ये आमचा मोर्चा हा मुंबईमध्ये पोहोचलेला आहे. आणि आमचं फक्त एकच मागणं आहे, आम्हाला कुणाचं आरक्षण नको, आम्ही आरक्षणासाठी आलोच नाही, परंतु जे आमचं आरक्षण आहे ते आमचं टिकलं पाहिजे, ते साबूत आले पाहिजे, यासाठी आम्ही आलेलो आहोत. आता जो काही मराठा आंदोलन जो विषय झाला जरांगे पाटलाच्या माध्यमातून, आणि त्यामध्ये जे काही या सरकारने जो काही ग्रॅज्युएटच्या आधारावर तुम्हाला आरक्षण देऊ, त्याच्यामुळे अनेक समाज उठतात आमच्यामध्ये येतात, अनेक समाज उठतात आमच्यामध्ये येतात. वास्तविक तुमच्या ग्रॅज्युएटचा आणि आमच्या ज्या जे काही संविधान आहे एकोणीसशे पन्नासला जे लागू केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आम्ही त्याला मानणारे लोक आहोत. तुमच्या ग्रॅज्युएट फेजेला आम्ही विचारत नाही आणि मानत पण नाही. तुमचं ग्रॅज्युएट तुमच्यामध्ये राहू दे. जे हे जे जे सरकार आहे आताच, मी आता मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे जे तुम्ही जे आता मुख्यमंत्री जे बसल्याच्या पदावर ते ग्रॅज्युएटच्या आधारावर बसलेत की संविधान आधारावर, हा प्रश्न मला मुख्यमंत्र्याला आणि संपूर्ण मंत्रिमंडळ आहेत. आणि शिवाय जो काय आमचा आदिवासी आमदार जे पंचवीस आमदार आहेत ते सुद्धा झोपले झोपेचं सोंग घेऊन घरी बसलेले आहेत. त्यांना सुद्धा माझं म्हणणं आहे की तुम्ही जर समाजाला जर न्याय देत नसाल तर तुम्ही आमदारकीचा राजीनामा द्या आणि घरी गप्प बसा. जे काय आमच्या आरक्षणावर आमच्या सर्टिफिकेट तुमचे लागलेले आहेत, तुम्ही झोपेचं सोंग घेऊन फक्त आमची आमिषा पाडे फक्त बोललेत, बाकीचे सगळे झोपेचं सोंग घेऊन बसलेत. वास्तविक आम्ही आम्ही तुम्हाला आमचं आरक्षण साबूत राहावं, माझा समाज हा स्थिर राहावा, त्याला कुठेतरी अत्याचार अन्याय होऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला ते संविधानामध्ये पाठवलेले आहेत, त्या विधानसभेमध्ये पाठवले आहेत. जे काही चार खासदार आहेत आणि पंचवीस आमदार आहेत ते जर झोपे सोंग घेऊन जर गप्प बस बसत असतील तर मी या मोर्चाच्या माध्यमातून माझ्या स्वतःच्या खासदारांच्या आमदारांचा पहिले हे निषेध करतोय आणि दोन शब्द बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय आदिवासी.
या दिवशी.
आज बंजारा समाज हा आदिवासी समाजामध्ये जो आरक्षण मागतोय हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याला ही टिंगळी पडली ती मराठा समाज आणि ओबीसी समाज याचा जो संघर्ष निर्माण झाला आणि संघर्षातून मराठा समाजाला खुश करण्यासाठी निव्वळ हैदराबाद सारखा गॅजेट पुढे आणलं आणि मराठी समाजाला तो आरक्षण देऊन तो गाजर दाखवलं. मात्र या गाजरामुळे आदिवासी समाजामध्ये आणि बंजारा समाजामध्ये दोन समाजामध्ये भांडणं होत चालले, वाद निर्माण होत चालला आणि बंजारा समाज म्हणतोय का हैदराबाद गॅजेट आम्हाला लागू करा आणि आदिवासी समाजामध्ये घ्या. तर सरकारला मी एक विनंती करतोय का भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय आणि या संविधानाच्या आधारे हा पूर्ण भारत देश चालतोय. मग हा गॅजेट कुठून आला? गॅजेट हा निजामशाहीच्या अगोदरचा होता. तर आता प्रश्न पडतोय का हा आता जे सरकार, राज्य सरकार हा निजामशाहीच्या गॅजेटच्या आधारे चालतो का संविधानाच्या आधारे चालतो? इथं आम्हाला एक सरकारचा एक शंका निर्माण होत आहे. पुन्हा एकदा मी सांगतोय का आदिवासी समाज आणि बंजारा समाज खूप फरक आहे. आदिवासी ही धर्म आहे, आदिवासी ही जमात आहे, मात्र बंजारा जमात ही जात आहे. जात आणि जमात याच्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. म्हणजे जसं आपण पकडलं की आदिवासी ही संस्कृती, रीतिरिवाज, परंपरा ही पूर्णतः वेगळी आहे.
ती बंजारा समाजाची कुठेही मिळता जुळता होत नाही. त्यामुळे बंजारा समाजाला विनंती आहे की आपण जी मागणी करतायत ही पूर्णपणे चुकीची आहे. त्यामुळं तुम्हाला जो गाजर दाखवण्याचा सरकार प्रयत्न करतोय याला तुम्ही बळी पडू नका. आणि सरकारला एक विनंती आहे की जर तुम्ही आदिवासीमध्ये जर बंजारा समाज घेतला तर पूर्ण आदिवासी समाज हा रस्त्यावर पेटेल. हा नुसता ट्रेलर आहे, पण पिक्चर अभी बाकी आहे. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आम्हाला लाखोच्या संख्येने या मुंबईमध्ये दाखल होऊन जन आंदोलन, आक्रोश आंदोलन करावं लागेल. पुन्हा एकदा सरकारला विनंती आहे आणि हे जे आपले आदिवासी आमदार आहे यांनाही विनंती आहे की आपण आपल्या समाजामध्ये आरक्षण वाचवण्यासाठी का आपणही पुढे या. सरकारला घाबरू नका, सरकारमध्ये असेल तर बाहेर पडा, पण आदिवासी समाज वाचवा. कारण समाज आहे, आरक्षण आहे, म्हणून तुम्ही आज रोजी आमदार झालेत, याची जाणीव ठेवा. आदिवासी एकजुटीचा.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
आज गेल्या दोन दिवसापासून शापूर ते मंत्रालय या ठिकाणी जो आदिवासी उलगुलांचा जो मोर्चा लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे, आज आजचा तिसरा दिवस आहे. आज या आझाद मैदानामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व आदिवासी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आज या आदिवासी लोकांच्या ज्या आरक्षणावरती जो या शासनाने जो घाला घातलेला आहे, जो आज बंजारी समाज, धनगर समाज हा आदिवासींच्या साठ टक्के आरक्षणामध्ये येऊ करत आहे, परंतु त्या दोन्ही समाजाला जर स्वतंत्र आरक्षण असताना आदिवासींमध्येच का येऊस वाटतंय, हा मोठा प्रश्न आहे. जर संविधान हे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये तयार झालं त्यावेळेस सर्व जमातींना, जातींना आरक्षण देण्यात आलं आणि आज प्रत्येक जमा जात आपलं आरक्षण सोडून, आपल्या हक्काचं जे आरक्षण सोडून इतरांच्या आरक्षणामध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे, हे कुठेतरी एक षडयंत्र आहे. माझं या सरकारला एकच विनंती आहे की जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी जर जरांगे पाटलांसारख्या मराठा समाजांना तुम्ही जी आर काढून तो संपूर्ण जी आर काढल्याच्या नंतर आज जो संपूर्ण जमा जाती जमातीमध्ये जो वातावरण दूषित झालेलं आहे याला सरकारच जबाबदार आहे. आज आदिवासी समाज हा शांत आहे आणि शांततेप्रमाणेच आज या ठिकाणी या मंत्र मंत्रालयाकडे धडकणार होता, परंतु जर आदिवासींच्या शांत शांततेमध्ये असल्याच्या कारणाने जर आदिवासी पेटला तर येणाऱ्या ज्या मुंबई सारख्या ठिकाणी पाण्याच्या लाईनी, रेल्वे लाईनी या उखडण्यासाठी वेळ लागणार नाही. तरी शासनाने याची ताबडतोब दखल घ्यावी आणि जे आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे हे शाबूत ठेवावं आहे, तेच आमचं आरक्षण ठेवावं आणि ज्या आमच्या एकोणीस मागण्या आहेत त्या पहिल्या पूर्ण कराव्या, तरच त्याच आम्हाला मिळत नाही तर तुम्ही इतर ज्या दोन जमाती आहेत, धनगर आणि बंजारी, या आमच्या जमातीमध्ये तुम्ही कशासाठी ढकलतायत, हा कुठेतरी षडयंत्र आहे. हे मी शासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा, जय जवाहर.
आदिवासी एकजुटीचा.
सर्वांना जय आदिवासी. आज आपल्या राज्यातून शहापूर ते मंत्रालय मुंबई असा जे मोर्चाचं आयोजन झालेलं आहे ते लकीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वात झालेलं आहे आणि त्यासाठी राज्यातून सगळं सर्व जिल्ह्यातून बरेचसे आदिवासी बांधव एकजुटीने सामील झालेले आहेत. तर ह्या माध्यमातून एवढंच सांगाय सांगावंसं वाटतं की जे आज बंजारा समाज आदिवासी एस टी प्रवर्गातून जे आरक्षण मागत आहे तर ते बंजारा समाज आणि धनगर समाज यांना मी सांगू इच्छितो की हे तुम्हाला सरकार दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागताय त्याचा अभ्यास जर तुम्ही केला असेल तर तुम्ही जे हैदराबाद गॅझेटचा विषय जो आहे तो जर मांडताय तर मग संविधान काय आहे? जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलंय त्या संविधानाच्या संविधानावर आपला हा देश चालत असतो आणि तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फक्त भांडणं करायचं, भांडणं लावायचं काम चालू आहे आणि ते भांडणाचा दोघांचंही नुकसान होणार आहे. एक आदिवासी समाजाकडे जर शर्ट असेल तर धनगर समाज आणि बंजारा समाजाकडे पॅन्ट आहे किंवा लेंगा आहे, तर हे सरकार एवढंच पाहत आहे की बाबा तुम्ही दोघे भांडणं करा, दोघांचे कपडे फाडा आणि माझ्याकडे या, आणि जेव्हा तुम्हाला शर्ट किंवा पॅन्ट दिली जाईल त्यांच्याकडून तेव्हा ते सांगतील ते त्या प्रकारचं काम तुम्हाला करावं लागेल. त्यांचे म्हणजे हे एकंदरीत गुलामगिरीकडे चाललेला ही वाटचाल आहे. तर ह्याला आमचा पूर्णपणे निषेध करतोय आम्ही या गोष्टीचा आणि विरोध करतोय. आणि सरकारला एवढं सांगू इच्छितो का जो आदिवासी आमचा राजा आहे, आदिवासी जो समाज आहे हा जंगल दऱ्यात खोऱ्यात राहणारा माणूस आहे आणि तिकडून जंगलातूनच किंवा डोंगर दऱ्यातूनच मुंबई सारख्या मोठ्या सिटीला किंवा इतर शहर आहेत यांना पाणी, रस्ते, जे हायवे रोड गेलेले आहेत, रेल्वे ह्या आदिवासींच्या जागेतूनच गेलेले आहेत, जागेतच हे पाण्याचे डॅम बनलेले आहेत. तर तुम्ही एवढे समजून चाला की आदिवासी कुठं कमी नाहीये. आदिवासींनी जर ठरवलं तर सगळी यंत्रणा बंद पाडू शकते. तर बंजारा समाज पण एवढा काय दूध खोळा नाहीये. हे भडकवणारे लोक काय करतात, आपली कुठेतरी शान टिकावी, कोणीतरी त्यांच्या हात डोक्यावर हात ठेवला असेल तर बाबा तू बोल आता, गप्प राहू नको, तरच तू या सरकारवर टिकशील. आज त्यांचं मंत्रीपद गेलं, सगळ्या काही गोष्टी झाल्या, तर ह्या माणसांनी शांत बसावं आणि आदिवासींच्या नादी लागू नये हीच विनंती करतो. आणि उलगुलान आमचा जारी है, जारी रहेगा. लकी भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय आदिवासी.
आज आपण सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रामध्ये आदिवासी धनगर टू वंजारी याच्यामध्ये असलेलं भांडण एक गल्लीवर असून आता ते थेट मुंबईमध्ये येऊन पोहोचलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे ते टिकवण्याकरिता समस्त आदिवासी समाज देशाची आर्थिक राजधानी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी ठेपलेली आहे. पण बंधूंनो, हे सर्व करत असताना आपलं जे आरक्षण आहे या आरक्षणाला हलवणारा मला वाटलं कोणच नाही. याचं सर्वात मोठं योगदान या देशाचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातंय. परंतु हे आरक्षण आप-, आपलं कोणी चोरू शकणार नाही, परंतु शासनाला आदिवासी समाजाचं ताकद काय आहे ही दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चाचे जे विषय आहेत की बोगस संदर्भ संदर्भातील की अनेक बोगस लोक या आदिवासी समाजामध्ये वर्षाव करून त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या नोकऱ्यांची चोरी झालेली आहे. त्यामुळे जे आदिवासी समाजाचे तरुण आहेत ते रोजगारापासून वंचित आहेत. त्याच पद्धतीने जे वेगवेगळ्या समाज पूर्वी स्वतःला आदिवासी शब्द सांगायला त्यांना लाज वाटत होती, पण आज सर्व समाजाला आदिवासी समाजामध्ये काय आहे आणि काय काय येऊन राहिले आहेत याचं आदिवासी समाजाने चिंतन आणि आत्मचिंतन करण्याची ही काळाची गरज आहे. पण हे सर्व करत असताना सर्व आदिवासी समाज बंधूंना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण हे संविधान संविधानातील आपले जे काही न्यायिक अधिकार आहेत ते टिकणार आहेत, पण त्यापेक्षा ते न्यायिक अधिकार आणि ते संविधान आणि आदिवासी समाजाचे न्याय हक्क हे कायमस्वरूपी जर टिकवायचे असतील तर प्रत्येक माय बापाने आपल्या मुलाला शिक्षण देणं ही काळाची गरज आहे. त्याच पद्धतीने आदिवासी समाजाचे जे संघटन आहे ते संघटन एका रेषामध्ये चालण्यासाठी आपल्या आपल्याकडे चार स्तंभ असतात. लोकशाहीमध्ये चार स्तंभ असतात, त्याचा चौथा स्तंभ हा पत्रकार आहे. म्हणून कुठल्याही समाजाचं जे काही नियोजन किंवा त्याला स्वतःच्या पायावर जर उभं राहायचं असेल तर आपल्या त्या समाजाचं नियोजनबद्ध नियोजन करणं, त्या समाजातील नियोजनबद्ध शिक्षण देणं, त्या समाजाची आरोग्य, आर्थिक, सामाजिक या दृष्टिकोनातून त्याला उभं करणं, यासाठीच आपल्या समाज बांधवांना शिकणं शिक्षण घेणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी. आज आपण पाहत आहोत की आदिवासींना आदिवासीत्व टिकून धरण्यासाठी आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आदिवासी हा खरा आदिवासी आहे ही हक्क हक्क म्हणून त्याला मिळालेले नाहीये, त्याच्यासाठी त्याला रस्त्यावर उतरावं लागलं आहे. तर आदिवासी जो आहे हा त्याच्या रक्तात आहे. आदिवासी.
आदिवासीचं अस्तित्व जमिनीत आहे, आदिवासीचं अस्तित्व परंपरेत आहे, रूढीत आहे आणि हे काही रक्तातच असल्यामुळे आम्हाला सांगण्याची गरज पडत नाही की आम्ही आदिवासी आहोत. आम्हाला बोंबलून सांगण्याची वेळ येत नाही की आम्ही आदिवासी आहोत. आणि संविधानाने आम्हाला आमच्या कायद्याच्या चौकटीत राहून आम्हाला हक्क दिलेला आहे. तर बंजारा समाजाने हे लक्षात ठेवावे की कायद्याची चौकट ओलांडून जाण्याचा प्रयत्न करू नका आणि जर असं जर केल्यास हा आदिवासी समाजाचा जे चिंगारी आज एक छोट्या स्वरूपात आहे ती आग मोठी होण्यास, वणव्याचं रूप घेण्यास जास्त वेळ लागणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. जय आदिवासी.
आज या ठिकाणी विविध मागण्या घेऊन विविध संघटने, सकल जे आदिवासी संघटना आहे, म्हणजे वारली, कातकरी, ठाकर, महादेव कोळी, जे जे सत्तेचाळीस पंचायत जमाती आहे त्यांचा हा भव्य मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आणि वारंवार वारंवार मला हे कळत नाही, आधी आदिवासी आदिवासी म्हणून तुम्हाला आम्हाला हिनवायचे आणि आता आज सगळे आम्हाला आदिवासीमध्ये घ्या, आम्हाला आदिवासीमध्ये, आम्हाला आदिवासीमध्ये घ्या. हा आता पन्नास पासून आम्हाला जे आरक्षण लागू झालं साठ टक्क्यावर कमी आहे, त्याच्यामध्ये असंख्य बोगस आदिवासींची म्हणजे न घुसखोरी झालेली आहे, ते शासन काढत नाही. आणि उलट हे काम जे सदन ज्या जमात जाती आहे त्या आदिवासीमध्ये प्रवेश करण्यास काम ते म्हणजे शासना शासनाची दबाव आणत आहे. जर या सगळ्या गोष्टी अशा झाल्या तर आमच्या आमच्या समाजाचं काय, आमच्या मुलाबाळांचं काय? आज अनेक विद्यार्थी आज शिकलेले आहे, पण आज त्यांना नोकऱ्या नाही आहे आणि लाखोच्या प्रमाणामध्ये बोगस घुसखोरी झालेली आहे, ते अजून शासन काढत नाही.
लढेंगे, लढेंगे, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देणार नाही?
राया ठाकर जिंदाबाद जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
बिरसा मुंडा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है.
आज आपण येथे काढलेला लॉंग मार्च मोर्चा आणि आताच आपल्याला भेटलेली माहिती का जो लॉंग मार्च मोर्चा जो होता तो मुलुंड चेक नाक्यावरती अडवण्यात आला, परंतु तरी सुद्धा आम्ही न घाबरता आज येथे आझाद मैदानावरती आम्ही आमची ताकद दाखवण्यासाठी आलो. परंतु आम्ही आमच्या हक्कासाठी मागतोय का आजपर्यंत आमचा आदिवासी बांधव, फक्त आदिवासी बांधव आम्हाला जर म्हटलं आदिवासी तर आदिवासी कुठे भेटतोय? खऱ्या कपाडामध्ये भेटतोय. जो आजपर्यंत तिथे राहिलाय, परंतु त्यांनी शहरात येऊ नये का? पण शहरात येण्यासाठी आम्हाला जातीचा प्रवर्ग जातीत असणं गरजेचं आहे, पण माझ्या असणाऱ्या जातीतून मला बाहेर काढलं जात आहे. म्हणून आम्ही घेतलेला हा मोर्चा आणि ह्या मोर्चाच्या अनुषंगाने आम्ही सरकारला सांगू इच्छितो की बाबा आम्हाला तू जातीत जर आमच्या जातीत जर दुसरी माणसं आणली तर आम्ही शिक्षणापासून वंचित राहतो की काय? हे आज आम्हाला समस्या तयार झालेले. आणि माझे येणारे मागचे बांधव, माझे येणारे माझी मागची पिढी ही शिक्षणापासून वंचित राहील आणि शेवटी माझा हा समाज परत मागे जाईल, ही आज आम्हाला भीती तयार झाले. परंतु आज आम्ही तरी सुद्धा आम्ही घाबरणारे नाहीत. आम्ही सरकारला दाखवू आमची ताकद ही कमी नाहीये. आज तुम्ही जरी आम्हाला तिथं अडवला पण त्याचा जर निर्णय जर चांगल्या पद्धतीने नाही झाला तर आम्ही ह्या मुंबईमध्ये कुठल्या पद्धतीने कुठून घुसखोरी करायची, कारण ही आम्हाला राजांची शिकवण आहे. ज्या राजांनी सांगितले जे एक दार बंद झाला तर दुसऱ्या दारावरती धडकी द्यायचीच आहे, तर दुसरा तुम्हाला दार उघडला जाईल. का ज्या डॉक्टर महामानवांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ज्या जातीमध्ये बसवले, आमच्या जातीचा उद्धार झाला पाहिजे. पण उद्धार होता होता आज पंच्याहत्तर वर्ष झाली, सरकारने एका बाजूला अमृत महोत्सव साजर साजरा करतोय, परंतु आज सुद्धा मला माझ्या समाजापासून वंचित ठेवला जातो. माझा समाज शहरात येण्यासाठी आज सुद्धा सरकार म्हणतोय का तू शहरात आलाच नाही पाहिजे. मग फक्त मला फक्त मतदानाचा अधिकार जो संविधानाने दिला आणि तो अधिकार फक्त माझा एक मताचा अधिकार तो सुद्धा माझ्यापासून हिरावून घेतला जातोय का? आणि ही सुद्धा शंका आहे का माझ्यापासून हा अधिकार सुद्धा हिरावून घेतलेला आहे सरकारने. मग असं जर माझा प्रत्येक अधिकार जर सरकार जर हिरावून घेत असेल तर माझ्या बिरसा मुंडांनी माझ्या बिरसा मुंडांनी समाज बांधवांना मी सांगू इच्छितो का बिरसा मुंडांची प्रेरणा राष्ट्रपिता महात्मा जो महात्मा गांधींनी घेतली की महात्मा गांधींनी विचारलं की तेरा तुमचा बिरसा मुंडा हा कोण आहे? किती आहेत असे? तर भगवान बिरसा मुंडा हा एकच आहे आणि त्याची प्रेरणा घेऊन आज महात्मा गांधी राष्ट्रपिता बनले. त्यावेळी त्यांनी आपला असणारा वरचा धोत धोतर खाली ठेवला आणि वरचं तसंच ठेवलं का, तर त्यांच्याकडनं शिकण्याची प्रेरणा होती आणि ते बिरसा मुंडांकडनं शिकले आणि आज माझे राष्ट्रपिता गांधी आज महा- राष्ट्रपिता बनले गेले. मग एवढ्या जर माझ्या बिरसा मुंडाकडनं जर प्रेरणा घेत असेल तर तुम्ही आम्ही का प्रेरणा घेऊ नये? आणि.